प्राचीन योग व आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे की शरीर निरोगी ठेवण्यासाठी सूर्यनमस्कार हा सर्वोत्तम उपाय आहे. हे केवळ योगासन नाही, तर संपूर्ण शरीर आणि मन शुद्ध करणारी प्रक्रिया आहे. नमस्कार, मी अश्विनी शिंदे. या व्हिडिओमध्ये आज जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त सूर्यनमस्कारामधील बारा आसनांचे फायदे आपण पाहणार आहोत. प्रणामासन, यामुळे मन शांत होते आणि आत्मविश्वास वाढतो. हस्त उत्तानासन, यामुळे पाठीचा कणा लवचिक होतो, तसेच हात आणि खांदे बळकट होतात. हस्तपादासन, यामुळे पचनतंत्र सुधारते, मांड्या कंबर लवचिक होते, तसेच रक्ताभिसरण वाढते. अश्वसंचालनासन, यामुळे पायांच्या स्नायूंना ताकद मिळते, पचन सुधारते, पाठ व छाती मजबूत होते. दंडासन, हे केल्याने हात व मनगट मजबूत होतात, पाठीच्या स्नायूंना ताकद मिळते. अष्टांग नमस्कार, यामध्ये शरीराच्या आठ प्रमुख अवयवांवर ताण येतो, त्यामुळे रक्ताभिसरण सुधारते, स्नायू व हाडे बळकट होतात. भुजंगासन, यामुळे पाठीचा कणा वज्रासारखा बळकट होतो, तसेच पचन सुधारते. अधोमुख श्वानासन, यामुळे रक्ताभिसरण सुधारते, तसेच मेंदू ताजातवाना राहतो. अश्वसंचालनासन, यामुळे स्नायूंना लवचिकता मिळते, तसेच कंबर व पाठीचे आरोग्य सुधारते. हस्तपादासन, यामध्ये रक्ताभिसरण तर सुधारतेच, शिवाय जठर यकृत निरोगी राहते. हस्त उत्तानासन, यामध्ये छाती फुफ्फुसाची क्षमता वाढते, तसेच श्वसनतंत्र सुधारते. प्रणामासन, यामुळे मन शांत राहते व ध्यान वाढते. अशा प्रकारे आरोग्य, ऊर्जा आणि शांतीचा मिलाप म्हणजे सूर्यनमस्कार. त्यामुळे नियमित सूर्यनमस्कार करा व निरोगी राहा.